ज्यांचीही जन्मतारीख चार, तेरा, बावीस आणि एकतीस असेल त्यांच्यासाठी हा खास मेसेज आहे. बघूया तुमच्यासाठी काय आहे. चार, तेरा, बावीस, एकतीस ज्यांचीही जन्मतारीख आहे त्यांच्यासाठी खास मेसेज आहे. ओके, the टॉवरचं कार्ड आहे पहिलंच. ओके, मेजर चेंज काहीतरी डेफिनेटली तुमच्या लाईफमध्ये येणार आहे. असा काही चेंज जो तुम्हालाही अपेक्षित नाही आहे किंवा अशी काहीतरी गोष्ट जी तुम्हालाही अपेक्षित नाही, असा काहीतरी चेंज तुमच्या लाईफमध्ये डेफिनेटली येणार आहे. हो, येस, खूप धाडशी आहात. बऱ्याच गोष्टी अशा आहेत ना की तुम्हाला काय वाटत नाही त्या गोष्टींचं, खूप धाडशी आहात. त्याच्यामध्ये कुठलीही गोष्ट करू शकता. त्या धाडशीपणामध्ये ना कोणतीही गोष्ट तुम्ही करू शकता. चॅलेंज घ्यायला खूप आवडतात तुम्हाला. चार, तेरा, बावीस आणि एकतीस ज्यांची जन्मतारीख आहे त्यांच्यासाठी हा खास मेसेज आहे. चॅलेंजिंग खूप आवडतात तुम्हाला. न्यू बिगिनिंग तुमच्या लाईफमध्ये येतं. काहीतरी न्यू गोष्ट तुमच्या लाईफमध्ये जॉबसाठी असेल, रिलेशनसाठी असेल, ते तुमच्या लाईफमध्ये डेफिनेटली येते. ओके, मेजर चेंज येतो ॲक्च्युली तुमच्या लाईफमध्ये. हो, थोडासा हार्डवर्क करावं लागेल. ओके, हार्डवर्कचं कार्ड आलं आहे. थोडासा हार्ड वर्क करावं लागेल त्या गोष्टींसाठी. मग ते रिलेशनसाठी असेल किंवा तुमच्या जॉबसाठी, तुमच्या कोणत्याही गोष्टीसाठी असेल, थोडासा तुम्हाला हार्डवर्क करावा लागणार आहे त्या गोष्टीसाठी. ओके, आणखीन बघूया तुमच्यासाठी काय मेसेज येतोय. येस, प्लॅनिंग जबरदस्त आहे तुमच्या. भविष्याकडे पाहण्याची दूरदृष्टी तुमची आहे ना ती खूप जबरदस्त आहे. प्लॅनिंग जबरदस्त आहेत. बऱ्याच गोष्टी लोकांमध्ये विचार चालला आहे की काय करायचं, कशा थ्रू प्लॅनिंग तर खूप चालले आहेत तुमच्या. येस, डिसिजन घेताय कुठल्या ना कुठल्या तरी गोष्टीचा आणि तो डिसिजन डेफिनेटली येसमध्ये असणार आहे, कारण खूप चांगलं आहे. आता जो डिसिजन घेताय ना त्याच्यावर काम करा तुम्ही, तुमच्यासाठी ओके आहे ते. ओके, काही गोष्टी आता तुम्ही मूव ऑन करणार आहे, म्हणजे त्या गोष्टी आता सोडून चांगल्या गोष्टींकडे तुम्ही डेफिनेटली येणार आहे. काही गोष्टींचा आता तुम्ही नवीन गोष्टी तुम्ही शोधण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याच त्याच गोष्टींमध्ये तुम्ही डेफिनेटली राहणार नाही आहे. नवीन काहीतरी न्यू गोष्ट अशी काहीतरी तुमच्या लाईफमध्ये यावी असं तुम्हालाही वाटतं आणि ती गोष्ट तुमच्या लाईफमध्ये डेफिनेटली येणार आहे. ओके, थोडासा हार्डवर्क लागेल. ज्या वेळेला ही गोष्ट तुमच्या लाईफमध्ये येईल, मग रिलेशन असू दे किंवा तुमच्या जॉब, तर थोडंसं तुम्हाला हार्डवर्क थोडासा त्या गोष्टीमध्ये डेफिनेटली थोडासा करावा लागेल. बाकी तर कार्ड खूप छान आहेत आणि मेजर चेंज तुमच्या लाईफमध्ये येणार आहे. न्यू बिगिनिंग, न्यू गोष्ट, न्यू काहीतरी डेफिनेटली तुमच्या लाईफमध्ये येणार आहे. आता एंजलिक कार्ड आहेत, ह्याच्यामध्ये काय मेसेज असेल तर बघूया, काय गायडन्स असतील तर एंजलकडून तुमच्यासाठी बघूया. चार, तेरा, बावीस आणि एकतीस. चार, तेरा, बावीस, एकतीस ज्यांची जन्मतारीख आहे त्यांच्यासाठी गायडन्स काय येतो एंजलकडून बघूया. एंजल प्लीज गायडन्स द्या. बघूया तुमच्यासाठी काय गायडन्स असेल तर आपण डेफिनेटली घेऊया एंजलचे.
गायडन्स बघूया आपण काय आहे तुमच्यासाठी. Okay, there something better. ह्याच्यापेक्षा काही ना काहीतरी चांगलं, मी तुम्हाला म्हणते ना, न्यू काहीतरी गोष्ट तुमच्या लाईफमध्ये येतात. जे आता आहे ना त्याच्यापेक्षा वेगळे काहीतरी गोष्ट, न्यू गोष्ट येणार आहे, त्याच्यावर वर्क करा तुम्ही. एंजल पण स्वतः सांगतात आहे आणि डेफिनेटली ते तुमच्यासाठी बेटर आहे, चांगलं आहे ती गोष्ट. Okay, thank you so much.